साकुर नूतन माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं आषाढी वारी उपक्रम सोहळा उत्साहात. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या साकुर नगरीत शिक्षण मंडळ भगूर संस्थेची लौकिकास पात्र उपक्रमशील शाळा नूतन माध्यमिक विद्यालय साकुर या प्रशाळेत आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला भव्य दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी शालेय समितीचे अध्यक्ष माननीय श्री भाऊसाहेब कडभाणे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष माननीय श्री सोमनाथ भाऊ सहाणे, सदस्य माननीय श्री लक्ष्मीकांत शिंदे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री राजेंद्र केरू रायकर, माननीय मुख्याध्यापिका सौ प्रज्ञा बाविस्कर मॅडम या मान्यवरांच्या उपस्थितीत पांडुरंगाच्या प्रतिमेचं पूजन करून दिंडी कार्यक्रमास सुरुवात झाली. वेशभूषा केलेले विठ्ठल रखुमाई, कलश वृंद तुलसी वृंदावन घेतलेल्या विद्यार्थिनी, भगव्या पताका घेतलेले विद्यार्थी यांनी रिंगण करून उपस्थितांची मने जिंकली. सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री गोडसे सर यांनी अभंग गायन करून भक्तिमय वातावरण निर्माण केलं. श्री इते sir, Shri Suryavanshi sir, Shrimati More madam, Shrimati Mhaske madam यांनी विविध भक्तिगीतांचे गायन करून सर्वांना भक्तिरसाचा अनुभव दिला. शालेय विद्यार्थ्यांनी नृत्याद्वारे विविध भक्तिगीतांचे प्रदर्शन करून दिंडी सोहळ्यास रंग चढवला. राधे कृष्ण गोपाळ कृष्ण या चालीवर शिक्षक व विद्यार्थ्यांनी ठेका धरला. पांडुरंगाच्या या पवित्र सोहळ्यात संतांच्या विचारांनी न्हावून वर्षभराची ऊर्जा बालवारकऱ्यांना मिळाल्याचं समाधान जाणवत होतं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी माननीय मुख्याध्यापिका बाविस्कर मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. पसायदानाने या भव्य दिंडी सोहळ्याची सांगता करण्यात आली.
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
चंद्रभागेच्या तीरी ग, होईना हरी हरी ग, हरी वारकरी ग, विठू माऊलीच्या चरणी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता विठुरी पंढरीला, आता विठुरी पंढरीला,
मृदुंग टाळ सांज सकाळ नामात तुझ्या रमतो, भरून आले कसा भाळ नामघोष तुझा घुमतो. मृदुंग टाळ सांज सकाळ रामात तुझ्या रमतो, भरून आले कसा भाळ नामघोष तुझ्या घुमतो. अशी पंढरी झाली जुनी, अशी पंढरी झाली जुनी, तुरी झाली विठ्ठलाची, तुरी झाली विठ्ठलाची, केलं देवाचं गेलं तुळशी मला अशी पंढरी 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 विठुरायाची नगरी नगरी, अशी पंढरी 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 विठुरायाची.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग रखुमाई ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. ये ग रखुमाई ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. सकलाची आई, साता जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया धरमाई. तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, देवळनाद हो तुझ्या पालखीचे भुई. रखुमाई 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 रखुमाई.
भुवरी अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली. हिवरे तेथिली निज सुख हे विठ्ठल विठ्ठल माऊली. युगे युगे विटेवरी उभे करकट वरी पगलावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा गजरा झाला हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी माऊली.
उदंड ऐकिले, उदंड वर्णिले, क्षेत्र महिमे उदंड पाहिले, उदंड ऐकिले, उदंड निर्मिले, क्षेत्र महिमे. ऐसी चंद्रभागा ऐसा भीमतीर, ऐसी चंद्रभागा ऐसा भीमतीर, ऐसा विटेवर देव कोठे. उदंड आईले उदंड ऐकिले, उदंड वर्णिले, क्षेत्र महिमे. ऐसे संत जन ऐसे हरिदास, ऐसे संत जन ऐसे हरिदास, ऐसा नाम घोष सांगा कोठे, ऐसा नाम घोष सांगा कोठे. उदंड वर्णिले उदंड ऐकिले, उदंड वर्णिले, क्षेत्र महिमे. तुका म्हणे आम्हा अनाथ कारणे, तुका म्हणे आम्हा अनाथ कारणे, पंढरी निर्माण केली देवा. उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड वर्णिले, क्षेत्र महिमे. उदंड पाहिले उदंड वर्णिले, उदंड वर्णिले, क्षेत्र महिमे. उदंड पाहिले उदंड उदंडवलीले क्षेत्र महिमे.
लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, साकूर, इगतपुरी.